लुडो खेळताना सापशिडीला डायरेक्ट डायरेक्ट मा डायरेक्ट चालायचा साप डायरेक्ट चालतं. और अख्खा लसूण तेरा उड रहा है. अरे लसूण उड रहा है. याला असं वाटतं तुमच्या बेकार गाडी करता काय? अच्छा गावात एक नंबर वास. काय तू white sauce, chicken white sauce pasta guys, taste करून बघूया. आई शपथ, लाजवाबच आहे, खतरनाक. काय सांगू तुम्हाला, शब्दात सांगता येत नाही. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओ मध्ये. सो काय कशी आहे चांगली मंडळी, एकदम झकास आहेत ना? तर झकास असली पाहिजे. तर चला गाईज, आता इकडे भारत का बच्चा बच्चा बोलेगा जय श्री राम बोलेगा, काहीतरी गाणी वाजत असेल ना, जय जय श्री राम बोलेगा जय श्री राम. तर चला गाईज, मस्तपैकी आता दूध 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 घ्या है आणि उसमें टाका है बटर. चला दाखवतो. हे बघा, बटर डाल के मस्तपैकी फुगावणे को ठेवलं आहे. आणि ये क्या बजा रहे रे? बजाओ लालू बजाओ. चलो ओके, जय श्रीराम. आणि घेतो चाय वगैरे पिऊन, सॉरी दूध वगैरे पिऊन आणि जाणे काय मला तरुणचा चष्मा पण घ्यायला जायचंय आणि बाहेर पण एक काम आहे, तर दाखवतो तुम्हाला. चला. सो चला आता चालवलं आहे बापगावला माल मटेरियल घ्यायला, सिमेंट लादे बिद्या घ्यायला चालल्या, तर दाखवतो तुम्हाला आता. आज जरा पावसाने मस्तपैकी उघड दिलेली आहे. तर ओके गायज, आलेलो आहे आता मस्तपैकी ना गाडी इकडे रिवर्सला लावायला घेतलेली आहे, तुम्हाला दाखवत आहो. सामानच घ्यायला आले, वाट बघतो माझी गाडी कधी लावतो. कॅमेरा पण एवढा खतरनाक बघा, इफेक्ट बघा, आयफोन पेक्षा क्लिअर दिसतो ह्यो कॅमेरा, खतरा कॅमेरा आहे. दोन मोड आहेत त्याच्याने, दोन मोड आहेत. हे बघा, यो बघा कसा दिसत यो बघा. तर चला गाडी लावून घेऊ. ऐसा काम. तर चला गाईज, हे ब्लॉक टाकायला घेतल्या ना, आता गाडी न तिकडं. हे ब्लॉक सगळं हुक्का पार्लरचं, हुक्का पार्लर पण होता माझा.
हुक्का पार्लरचा ब्लॉग होता, हुक्का पार्लर होता तो लॉकडाऊनमध्ये झाला बंद, लॉसमध्ये गेलो जाम. तर त्याचा ब्लॉक इतर काढून आणल्यान. त्या जागेवाल्याने भाडा बंद असल्या तरी पण भाडा मागला. त्या जागेवाल्यानी बंद होता तरी पण भाडा मागला आणि दिला पण आम्ही एक वर्ष. परत वारून पण मागायला लागला. जागा त्याची, बांधकाम आमचा, तरी वारून भाडा मागायला लागला. लावली JCB सगळा तोडला. मरून दे, कशाला त्याला पण ठेवायचा आपण. ब्लॉक इथं भरपूर ठिकाणी ब्लॉक वापरले ना. त्याच्यावर पेंटिंग बिंटिंग काढलेल्या आहेत सगळ्या ब्लॉकवर. हुक्का पार्लरचे आहे बघा. पत्रा पण तिकडचीच आहेत सगळी, पत्रा पण तिकडचीच आहेत. ही बघा, ही पत्रा शेटर, तो जो शेड लावले ना शेड हॉटेलचा, ह्यो अख्खा शेड त्याच्यानं झालेला आहे. 2-3 शेड झालं आमचं, लय मोठा होता हुक्का पार्लर. 2-3 शेड, दोन शेड तर आरामात होतील. ही पत्रा यावी इकडे तिकडे ठेवून ठेवून तोरल्या, खुर्च्या तर जालूनच टाकल्या मी सगळ्या, टायरच्या बनवल्या होत्या बरोबर. तर चला, हे आता घेताव, करून घेताव. तर काय बनवायला घेतले ते तुम्हाला दिसेलच. तर चला, आता घेतलेलं ब्लॉक इथं टाकलेलं. सिमेंट पण घ्यायचा होता, पण अवरा वजन गाडी नेऊ शकत नाही, लफडा नको गाडी. तर 4 आण्याची कोंबडी ना 12 आण्याचा मसाला नको. ब्लॉक पण कमीच घेतल्यान आणि आता चाललेलो आहे घरी. चला, पाणी पण जाम भरले काय बघा, तुम्हाला दाखवता. बघा, पाणी केवढा भरले, पार नाला भरले, देवरुंगचा नाला, देवरुंग का नाला. वो धाबा धाबा धाबे में तो पूरा पाणी गेला आहे. ओके गाईज, आणि आलेलो आहे मस्तपैकी आता सामान माल मटेरियल घेऊन. आणि आता इथं नाश्ता करतोय, वडापाव खाणे को घेतला आहे. हे बघा. Okay done. नवीन कामगार आहे, नवीन नवीन खिलाडी आलेला आहे. ये पुढा चला. तर चला, बिचाराला बोलता नाही येत पण ऐकायला येतं, बिचाराला बोलता नाही येत, ऐकायला येतं ना. या एक ओके. तर चला गाईज, आता ब्लॉक वगैरे घेऊन सगळा रेडी झालेला आहे आपला. यो बघा, मिस्त्री काम करतो मस्तपैकी. आता कट्टा बनवले, त्याच्यामध्ये पण सगळा पॅक करायचा आहे आणि वर्षा पण एक राऊंड मारायचा आहे सिमेंटचा. बघूनच घेतले, बाकी जाम पाताल होतं. तर खराबा पण थोडासा बेंड झाले, गाडीनेच आणले खराबा. तर चला काय काय टाकायला घेतले ते बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला कंटिन्यू करा आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच समजेल. आणि पॅक पण करायचं आहे, बॅनर बिनर येईल मस्तपैकी उद्या. तर चला गाईज, ओके झालेलं आहे, मस्तपैकी सेट झालेला आहे. अजून अर्धा याचा काम बाकी आहे आणि तिकडे आपली गाडी लागलेली आहे. चला, आणि चहा ठेवा मस्तपैकी एकदम टकाटक घंटा. आणि तुम्ही काय केलं रे, लाईट लावू का?
अरे काय कुठला? अरे भारी आहे का? दाखव ना मग.
माझ्या बर्थडेला मला मिळले.
चालतंय, चला. काय केलता, सापशिडी का? हाय हाय हाय. काय काय आले?
सहा.
सहा सहा आले ना मग, सहा झालं ना.
एक आल्यावर.
या उलटाच आहे तुमचा.
आमची ती पीची मॅम आहे ना, ती पण सांगते, सहा आल्यावर निघायचं असतं बाहेर.
सहा आल्यावर नाही, सापशिडीला काय नसतं असा. सापशिडी को सीधा चलता है डायरेक्ट. फक्त लुडो खेळताना सहा आल्यावर बाहेर निघायचं असतं. लुडो खेळताना सापशिडीला डायरेक्ट डायरेक्ट मा डायरेक्ट चालायचा. साप डायरेक्ट चालतं, उड्या नाही मारी साप. खाला का सापाने? Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you. तर काहीच आपले 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तर यावेळी नुसती कालपासून गोंगाट घातले, पार्टी पाहिजे, पार्टी पाहिजे दादा, शेणाचा चॅलेंज. श्रवण तर माझ्या मागच लागले शेणाच्या चॅलेंजसाठी. नाही रे श्रवण? हा का? ही ना बॉटल भारी आहे ना, माझी आहे ती. हो, तर शेणाचा चॅलेंज कोण कोण करणार आहे? पार्टी कोण कोण घेणार आहे? हा, बघला काही पार्टीला आज सगळ्यांच्या वरती. हा, सगळ्यांना तंदुरी खावीन, सगळ्यांना तंदुरी, सगळ्यांना तंदुरी खावीन. काय 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतर त्या दिवशी उलट तंदुरी मस्त पार्टी होती, यायला पाहिजे होतं. पण 1000 सबस्क्रायबर पूर्ण होतं. चला करू. सो के गाईज, मलाईचा मलाईचा तीनच बटर आणले मोजून, तीनच आहेत का? तर चला गाईज, मस्तपैकी बटर आणि यो चहा विथ मलाई. चला गाईज, मस्तपैकी. सो ओके गाईज, आलेलो आहे मस्तपैकी जस्ट हॉटेलवर. आता चहा वगैरे मस्त बटर वगैरे खाऊन आणि हे बिस्किटचा पुरा घेऊन, नाही नाही, अगरबत्तीचा पुरा घेऊन. आणि बघू शकता तर गाईज, बघू शकता इकडे पार्टी चालू आहे बड्डेची. तरुण पण आलेला आहे इकडे, मित्रमंडळी आहे सगळी, रिओ आणि तिकडे ते कोणचा आहे रे? अच्छा, कोरोना गो, कोरोना गो. तर चला काय, आज चिकन पास्ता बनवायला आणले मी. तर चला. सो गाईज, कसे आहे तुम्ही? आता मी दाखवतो तुम्हाला. इकडे उखराला टाकला आहे, उखराला टाकला आहे, त्याच्यामध्ये पडली थोडीशी हळद. आता मी टाकतो मीठ त्याच्यानं. आणि गाईज, इकडे चीज गार्लिक नान बनवायला घेतलेले आहे. तुम्हाला दाखवतो मी चीज गार्लिक नान कसं बनवलंय, कसं बनवलंय त्यांनी. आणि आता बघू शकता त्याला कसा तो शेप देईल. इस दाखवू, इकडे दाखीव. हे बघा कसा थापा थाप थापा थाप थापा थाप, भाकरी भाकरी पण नाही थापी दावरा भारी. अरे हो हो जे एक नंबर. आता गादी, त्याची गादी ठेवली आहे, तुम्हाला दाखवता. या गादीवर असं ठेवायचा आणि पाणी त्याला लावायचा, म्हणजे चिपकाचा त्या, आणि मग त्याला पाण्या लावायचा आणि असा थापाचा असा. ओके, मी thank you. असा थापला का तो शिजला का बाहेर करायचा आणि मग त्याच्यावर चीज असा किसाचा. और अक्का लसूण तेरा उड रहा है. अरे लसूण उड रहा है, चिपक के रहना मांगता है ना. फेविक्विक डालना. ये करा. बघूला झाला का? हा, ओके ना? काढ चल मग. आता काय चालतं. ओके, काय रेडी झालेलं आहे नान. आणि याच्यावर जाणार आता चीज. या लावलाय मलाई बटार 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 मस्का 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 मार के उसके ऊपर डालता है चीज घिसने का. मस्त पैकी. अरे जोर से किस ना. ओके, इधर दाखवायचं असतं हे प्ले. तेरे को तो कुछ सांग के कुछ फायदाच नाही.
लेट हो गया, आदमी खड़ा है अभी दिखा
काय नाही लेट. बघू शकता काय, cheese garlic cheese butter naan एकदम टकाटक. तोंडाला पाणी आला असेल वाटतं तुमच्या. अरे जाऊन दे, जाईल पोटान बुकाच व्हायचं त्याचा. यस, मस्तपैकी चीज गार्लिक बटर नान. पांडू ले राजा बटर नान रेडीच्या रेडीच्या म्हणजे समजून घ्या. इथं आता चिकन कापायला घेतलेलं आहे. चिकन पास्ता बनवायचा आहे. काल फ्रीज एकदम क्लीन केलं आहे मस्त धुवून. चला आता चिकन धुवायला घेतले आणि बोनलेस.
मग बघूया आपण मस्त आज चिकन व्हाईट सॉस पास्ता. त्या दिवशी व्हाईट सॉस पास्ता बनवला होता, जाम जण बोलली या काय बनवले पिठाचा पिठला. पण आज मस्त चीज स्प्रेड वगैरे हाणून मस्तपैकी आत टाकाटाक बनवत आहे. हां, जास्त पण बारीक नको कापू. ओके, बस एवढा जर चिकन खाला काम पच्ची आहेस. ये बॉडी लोलो सोलो क्लिअर मेरे को घेतलाय. ओके गाइस, ये है चाकू, ये है कांदा. कांदा करू त्याचा पांदा. आता तुम्हाला काशी करायला जाऊ नका, जास्ती पण माज करणार नाही. बोटा गेली तर मग लपराव. आपण मोठा मोठाच ठेवू. मला कटिंग लय डेंजर आता आहे. तर आता फायनली टमाट्यावर बारी आली. टमाटा is very महाग, टमाटा is very महाग पुढे आता त्या काळात. ओके, आता ठेवून देऊ. पहिले असे टमाटे राहिले का कचऱ्यात फेकतो, आता समजून ठेवावं लागतात. तो हसते उचला तिकडून. शिमला एक साईडचा जराशी नरम झाले, तुटू झाले, तर तिला आपण अशी इकडे ठेवून देऊ. पहिले चायनीज होता ना काय माझा चायनीज, मला अशी रोजची 2.5-3 किलो शिमला कापायला लागायची, कोबीला कापायला लागायची. मेरे को इतना कंटाळा आता था ना, बहुत कंटाळा आता था.
आयफोन भने आइफोन होइन।
चला, शिमला, टमाटा, कांदा. ओके, गाजर घे, गाजर घे, गाजर घे. बेकार कटिंग करता काय या असा रचू येत्यावर एक रचू आणि झेव झोड. बोटा उरली ना तर खपला, पण बोटा उरल्या माझी. जोपर्यंत बोटा उरत नाही तोपर्यंत तू समज कटिंग करणे को येत नाही. बरोबर आहे का नाही? हे सगळं माल मटेरियल मी का टाकायला घेतलं माहिती आहे का? हेल्दी बॉडी बनवायची. तर चला, माल मटेरियल रेडी आहे. कांदा, टमाटा, गाजर, शिमला सब रेडी आहे. चला, हॅलो गाईस, आता घेऊया भाजी फ्राय करून. तर गाईस, आता मी लावलेला आहे तवा, सॉरी पॅन, पबजीचा पॅन.
इसमें टाकला तेल, इसमें टाकला तेल आणि त्याच्यामध्ये टाकू लसूण. आणि याचा काही तालमेलच गमने, नुसता सरकतो सरकतो. दे लसूण दे, उस्तादने दिला मस्त पैकी लसूण आणि तो इकडे टाकू किसून. आणि यो झालेला आहे. लसूण टाकतो कारण की ना मस्तपैकी स्वाद येतो लसणाचा. कॅमेरा नीट पकड, हेपल्या सगळा आला पाहिजे, लफडा होईल. आणि आता टाकतो कांदा, त्याच्यामध्ये टाकला कांदा, तो करू फ्राय. आपला मसाला कुठे हाय? काय भाज्या भाज्या. ओके, तर चला, हे सगळे झालेलं. मीठ कमी पडेल मला वाटतं. सगळा उरतो. काही आता येऊ थोडासा आपला पास्ता मसाला. मोबाईल वाकरा नको ना पकडू, सीधा पकड ना. हा त्या ना लफडा करशील तू. बस, हे देख, ये ऐसा होना मागता था उस दिन. आईच्या गावात एक नंबर वास पाणी झाला. त्या दिवशी गाईज पास्ता लय खतरनाक झालता, खरंच लय भारी झालता पास्ता, म्हणून आज परत बनवायला घेतले. आज वेगळा मटेरियल आणले, म्हणजे वेगळा नाही, त्या दिवशी बटर बी कमी होता, अर्धा तेल अर्धा बटर असा होता. आता चला घेऊ बनवून. तर यो आहे थोडासा तेल, थोडासा तेल टाकावंच लागणार. चला गाईज, मस्तपैकी आटा. आई शपथ, खरंच वासच लावतो यापैकी दाखवतो तुम्हाला. हो गाईज, आज चीज स्प्रेड आणलेला आहे आणि काला मिरी भी आज पीस के ठेवलेला आहे. उस दिन काला मिरी टाकने को विसर गया. दूध पण आहे. आज एकदम म्हणजे ना टॉप क्वालिटीचा आज हे बघ, मना पण दाखव, बनवणार मी आहो. आज एकदम टॉप क्वालिटीचा व्हाईट सॉस पास्ता आहे.
आयला एवढा चिकन घेतला आणि एवढा झाली काय एवढा चिमूटभर. इसमें से जाओ, इसमें से जाओ. चीज स्प्रेड म्हणजे ना अच्छा बाबा, मलाई मलाई चीज स्प्रेड एक नंबर. उस्ताद आज काय तू खाशील? बस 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 बाबा बाबा. अच्छा गावात मलाई बघा गाईस, मलाई दाखव. एक नंबर व्हाईट सॉस, याला बोलता व्हाईट सॉस पास्ता. वाव कडाक ही लवली. पोरी फिदा होतील, पोरी फिदा होतील. असल लग्नाचा बघा बाबा, सगळा करून देईन मी, सगळा करून देईन. नाही नाही. त्या दिवशी काली मिरी टाकायची विसर घ्यायचा. आज थोडासा काली मिरी, थोडासा हे टाकतो चिली फ्लेक्स. आता इतना उधर बर्तन भर गया, इतना इधर कैसा होएगा भाई, लफड़ा होने जाएगा. मोठा टोपात टाकायला लागेल. थांब, अर्धा याच्यान अर्धा त्याच्यान असा करू. थांब आता लफडा होईल. च्या गावाने बघून बेकार पाणी आला मला. नाही होणार, थांब जरा, काहीतरी गडबड करायला लागत आपल्याला. थांब. सुपाऊल सुपाऊल. ओके. हा गावात अरे व्हेरी नाईस गाईज, बघू शकता, very nice white sauce pasta, awesome, एक नंबर, खतरनाक. अभी इकडे दाखव, अभी इकडे दाखव. काय यार तू, white sauce, chicken white sauce pasta guys, काय सांगू तुम्हाला, आई शपथ वासच. थोडासा कोथमीर डाल, अभी कोथमीर डाल.
आणणार आहे आणणार.
वाव गाईज, बघू शकता white sauce, chicken white sauce pasta कसं झाले, कडक का? आता मी घेतो आणि गाईज टेस्ट करून बघूया. आई शपथ, लाजवाबच आहे, खतरनाक. काय सांगू तुम्हाला, शब्दात सांगता येत नाही, एवढा भारी झालेला आहे. आज जास्ती घ्यायला लागेल चिकन आहे, चिकन चिकन गवसूनच घ्यायला लागेल मला. बस बंद कर, लोक हसतील मला चिकन घेतोय. अरे गाईज बघा कवरा नुसती मलाई मलाई, अरे मच्छी, अरे मलाई मलाई, एक नंबर. आजचा पास्ता ना खतरनाक, काय सांगू तुम्हाला. पण तरुणलाच खायचा नाही, चिकन टाकले तरुणला खायचा नाही लबडं.
श्रावण आहे ना, काय करणार.
हे बघा चिकन टाकले, साईडचा खा ना मग.
नको.
चिकन टाकले, खतरनाक झाले आज. उस्ताद बरोबर झाले का?
मस्त हुआ ना, एक नंबर हुआ है मस्त.
बिचारा तरुणचा म्हणा लय हसायला येतात, लय हसायला येतं.
बडीशोप खायला लागते.
एवढा भारी पास्ता बनवले त्या समोरच आहे ना, तो खाऊ शकत नाही. चला असं नाही, लाईक करा, फॉलो करा, व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तब तक के लिए तुम्ही सगळ्यांची काळजी घ्या. चला tata, bye bye, I love you.